Hi guys, welcome back to my channel Kavita blog. आजचा ब्लॉग खूप खास आहे, कारण आज आम्ही तिघांनी, मी, माझा नवरा आणि माझा मुलगा, माझ्या ताईला एक स्वीट सरप्राईज देण्यासाठी प्लॅन केला. माझी आजची सुरुवात झाली किचनमधून. मी घरी पनीर आणि नान बनवलं होतं. पहिल्यांदाच नान बनव बनवलेलं जमतं की नाही, पण खूप छान झाले होते नान. आणि तेवढ्यात मला एकदम आठवलं, उद्या माझ्या ताईचा बड्डे. मग वाटलं उद्यापर्यंत थांबायचं कशाला, आजच ॲडव्हान्स सेलिब्रेशन करूया. तर ताई कामावर होती, आम्ही तिच्या आधीच तिच्या घरी पोहोचलो. आम्ही ताईला थोडंसं टेन्शन पण दिलं होतं. माझ्यापेक्षा तर जास्त माझ्या नवऱ्याने तिला घाबरलं होतं. मजेतच म्हणत होता, तू माझ्या घरी आली नाही तर ब्लॉक करीन, माझ्या बायकोला फोन वगैरे करायचा नाही आजपासून. तर ताईसुद्धा हे सर्व ऐकून खूप टेन्शनमध्ये आली होती. तिने सर्व हे सिरियस घेतलं होतं.
वणा इधर देख के बोल.
इधर आके खुश हो जाएगी ना. ए बटाटा खायला म्हणा.
हा हा मॅडी, तू आला.
अरे व्हाईट टेप पाहिजे Balloon लावायला.
Shift shift camera shift.
ए व्हाईट टेप कुठे भेटणार?
सुहाना मासामध्ये सॉल्ट असतो काय?
मॅडी, व्हाईट टेप कुठे भेटणार?
White tape तिथे खालती कृष्णा स्टोर.
जा घेऊन ये.
ए
हे बघा, आज माझी मावशीचा बर्थडे आहे.
फोटो केलं बघितलं
तर हे बघा,
कविताच होतं.
हे बघा मिनी, हे सगळं जे पण मोठे दिसतात ते सगळं मिनी बनवलंय, म्हणजे फुगवलंय. Happy birthday. हे बघा, इथे मम्मी काम करतात आहेत.
आरवीला परत पाठवणार आहेस?
नाही.
हे बघा, इथे दीदी काय करते ती?
बाबू, मावशी आल्यावर मावशीचं काढायचंय, आता नाही काढायचं.
इथे हाय. हे बघा, सगळे लोक, हे सगळे लोक आहेत. चला चला, भेटू आता मावशी आल्यानंतर.
ए, दे ना, ए बावलट दे फटाफट.
हा, हे घे, फटाफट घे, फटाफट.
ए बांधलं कशाला तू?
तू काय बोलत जाऊ नको, तुझ्या आवाजाने फाटायला लागले ते.
बाई, हे सगळं काय मेंटल बना हलकट. बकवास किती बडा हलकट रे.
बघ, मी बोललो होतो ना, हे सगळं होणार.
तुला हवं होतं ते.
आणि ते टेस्ट साठी मला द्या, म्हणजे मी वापरून बघतो कसं आहे ते.
गरज आहे. एअरपॉड.
ओ, मस्त मस्त.
आता ट्रेन मध्ये एअरपॉड घाल आणि ऐकत बस गाणी.
एअरपोर्ट.
हा, एअरपॉड सॉरी तुला.
Direct Andheri station.
Yes, direct Andheri station.
विचार हा धावून नापास.
सर्व सर्व गोष्टी लपवून ठेवतात.
तू मेरे बाजू में रे.
ऐकते तो.
Happy birthday. Happy birthday.
माझ्या नवरा कान पुढे. Happy birthday.
तर गाईज, तुम्हाला कसा वाटला आमचा सरप्राईज प्लॅन? जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून तुमचा फेवरेट मुमेंट सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.